MASHAL news network live आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. अ, कुडूस कोंढले ते खैरे हा बायपास रस्ता आहे. वासिंद हायवे वासिंद हायवे नाशिक रोडला जोडणारा हा रस्ता आहे. हा बायपास रस्त्याची अवस्था बघा, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आणि हा फुटलेला रस्ता आहे. पूर्णपणे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता फुटलेला आहे. या ठिकाणी बघू शकता आपण, हा फुटलेला रस्ता, पडलेल्या भेगा पूर्णपणे तुटलाय, फुटलाय, भेगा पडलेल्या आहेत. कोंढले, कुडूस, दिनकरपाडा, खैरे हा बायपास नाशिक वासिंद हायवेला जोडणारा रस्ता. या बघा रे- पडलेल्या भेगा. मागे दोन लेडी, दोन महिला स्कूटीवाल्या या ठिकाणी टायर जाऊन या ठिकाणी स्लिप होऊन या ठिकाणी मात्र या पडलेल्या भेगेमध्ये ॲक्सिडेंट झालं होतं, अपघात झाला होता, त्यांना दुखापत झाली होती आणि पूर्णपणे तडा गेलेला हा रस्ता आहे. हा बघा, MASHAL न्यूज लाईव्ह तुमच्यासमोर हा रस्ता दाखवत आहेत. किती खराब काम ठेकेदारांनी मात्र केलेलं आहे. पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी झोपेत सह्या करून बी या, या ठिकाणी बिलं काढली का? अतिशय बेजबाबदारपणे या ठिकाणी पी डब्ल्यूचे अधिकारी आपलं कर्तव्य पार पाडताना मात्र पाहायला मिळतात. अतिशय भेगा या रस्त्याला पडलेल्या आहेत आणि बघा लांबच लांब भेगा भेग पडलेली आहे. या रस्त्याला साईड पट्टी नाही आहे. हे बघा, गवत साईडला आहे, कुठली साईड पट्टी नाही आहे. या बाजूला गाडी गेली तर लगेच मात्र ती गाडी पडेल आणि या पडलेल्या भेगा आहेत. तुमच्यासमोर लाईव्ह आम्ही दाखवतो, या पडलेल्या भेगा आहेत. खराब झालेला हा रस्ता आहे आणि किती खराब अवस्था, किती खराब काम या ठिकाणी. कोंढले खैरे बायपासचा रस्ताचा, कुडूस कोंढले खैरे रस्ता आम्ही तुमच्यासमोर दाखवत आहोत. पाहत राहा, ऐकत राहा MASHAL न्यूज नेटवर्क. मी पत्रकार सूरज पाटील, वाडा पालघर. स्वाभिमान संघटना आंदोलन करणार आहे, परंतु यापुढे अपघात मात्र होतच राहतील, कारण अशा भेगा पडल्या रस्त्यांमध्ये अपघात तर होणार, साईड पट्टी नाहीये, मग कसं होणार? बांधकाम अधिकाऱ्यांना हाच प्रश्न जनता मात्र पु-, विचारणार आणि विरोधक मात्र करतात काय, हा सवाल MASHAL न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून मात्र केला जात आहे. लोक म्हणतात कारण आमदार निधी आणतात, परंतु बांधकाम अधिकारी आणि ठेकेदार यांचे साटेलोटे होऊन रस्ते खराब होतात, बिलं काढली जातात, पैसा खाल्ला जातो आणि जीव मात्र लोकांचा जातो. MASHAL न्यूज नेटवर्क, वाडा पालघर.